अक्षय, अय अक्षय, अक्षय, अरे ऐक ना, तुला काय माझ्या भावनांची कदर आहे का नाही रे?
काय झालं, कशाला माझ्या माग माग येते रे?
वर्षापासून मी तुझ्यावर प्रेम करते, एवढे दिवस तर सांगितलं नाही. मला वाटलं माझ्या खानाखुनांनी तू समजून घेशील, पण कशाचं काय, तुला माझ्या काही भावनांचीच कदर नाही.
ए बघ, मला तर मला तर काही तुझ्यावर प्रेम बिम काही नाही, तसं माझ्या मागं लागत नको जाऊ.
अरे पण माझं आहे ना तुझ्यावर.
मग तुझं आहे ना माझ्यावर, ते तुझ्याकडे ठेव.
हा,
असं चार चौघात नाही माझ्या मागे येत नको जाऊ, लोक नाव ठेवतात मला.
असं कसं बोलतो रे तू?
कसं बोलतो म्हणजे जे आहे तेच बोलतोय.
अरे माझ्या मागं पण मस्त लाईन लागलेली, पण मला मनापासून तू आवडतो म्हणून मी तुझ्या मागं लागले.
ए मला तू ना बिलकुल आवडत नाही, एवढी सगट नाही आवडत मला तू, कळलं का? आणि माग माग नको येत जाऊ. मी तुला किती वेळा सांगितलंय? हा
सांगितलंय, पण माझं मन नाही ना राहत.
राहत नाही तर मग मी काय करू त्याला? मन नाही राहत तर तुझं दरवेळेस माझ्या मागच असते. दुसरे बघ ना कोणी असते ना तिकडं, माझ्याकडे काय आहे?
अरे कधीतरी प्रेमाने बोल रे,
माझं प्रेमच नाही तुझ्यावर, का मी प्रेमाने बोलू तुझ्या संग?
पण एक मैत्रीच्या नात्याने तर बोलू शकतो ना.
हे अरे काय तू तिकडे ते छापरात राहते, आम्ही कुठं राहतो? हा जरा लेवल बघून तरी करायचं ना. लायकी आहे का तू माझ्या संग प्रेम करायची? तुझी लेवल बघ, माझी लेवल बघ.
अरे प्रेम काय लेवल बघून होत असतं का रे?
अरे मला अख्खं गाव म्हणतंय बाबूराव पाटलाचं पोरग, आणि तुझ्या संग लग्न करून माझं नाक घालू का मी?
म्हणजे तुला प्रॉपर्टीचा घमंड आहे, तुला माझं काहीच नाही पडलेलं. एवढ्या एक वर्षापासून मी तुझ्या मागं आहे, एवढं तुला प्रेम करते, माझ्यावानी प्रेम करणारी तुला भेटणार पण नाही.
ते नका सांगू मला. आणि तू काय एका संग हिंडते का? त्यांच्या याच्या संग गाडीवर हिंड, त्या संग गाडीवर हिंड, आणि लागली माया मागं.
अरे तुला कोण म्हणलं मी कोणाच्या गाडीवर हिंडते?
हा अख्खं गाव म्हणतंय.
तू कोणाच्या पण बोलण्यावर विश्वास नको करू.
मला कशाला विश्वास ठेवायचा? मला तुझं माझं काही घेणं देणंच नाही ना, त्याच्यामुळे मला विश्वास नाही ठेवायचा.
मग कशाला माझ्या नावाची बदनामी करतोय बळच?
मग तू कशाला माझ्या मागे येते बळच?
अरे मी प्रेम करते सांगितलं ना तुला.
अरे एखाद्या कुत्र्याला जरी हाड म्हणलं ना ते तरी ते निघून जाते, तू अजून मागच लागली.
प्यार किया नहीं जाता हो जाता है, दिल दिया नहीं जाता हो जाता है. अक्षय काय भानगडे?
काय भानगडे माहित नाही काय?
हा
दररोज जिथं दिसन तिथं मागं लागे ती निसते.
अरे पोरगी तुझ्यावर मला ती तू स्मार्ट आहे जराशी हो. हा ती किती भारी, ती बी तुझ्यापेक्षा बी चारपट भारी आहे हो.
मग त्याला लेवलची पडली, ते म्हणतो मी पाटलाचं पोरगं, तू कुठं सपरात राहती.
हा तरी तू अरे काय तू आहे लेवलला धरून चाटी काय नाही हो. हा अरे जरा डोकं ठिकाणी ठेव जरा.
त्याला माझ्या प्रेमाची थोडी पण जाण नाही.
बघ हा.
काय जाण ठेवायची असले प्रेमाची, जे एकाचं नाही ते काय.
अरे यांनी कधी बघितलं बरं मला कोणा सोबत? तो म्हणतो तू दुसऱ्यांच्या गाडीवर फिरती. तुम्ही कधी बघितलंय मला?
अरे बावळाटा, तू आहे ना तिचं काय ते ऐकून घे. हो तू कोणत्या भ्रमात आहे नेमकं? हा तसं काय नाही, गरिबी आणि श्रीमंतीचं तसं काय नाही. अरे लोक ते ना आता आहे का आजकाल पोरला पुरी भेटत नाहीत. हा असे काही सांड पडत आमच्या इथं पन्नास पंच्याहत्तर.
नाही नाही, मी सांगते, मी लग्न करीन ना तर याच्यासोबतच करणार. हे माझं ठाम निर्णय.
अरे जा, तुझ्या संग कोण लग्न करते?
बघ
मा बाप खंबीर आहे मला पोरी बघायला.
अक्षय पस्तवशील, तुला रडायला माणूस नाही सापडायचा. हा या भ्रमावर जाऊ नको तू पैशा पाण्याच्या. मी पाटलाचा आहे, मी आमक्याचा आणि मी तमक्याचा आहे ते म्हण नको.
ऐक ऐक, तू नको मला शहाणपणा सांगू.
अरे
काय करायचं काय नाही ना हे मला कळतं ना. माझा बाप आहे खंबीर, माझा बाप तोडवायचं नाही का असं बेकारांसंग लग्न केलं रे मी.
तो बाप काय तुला काय आता काय बोलायला लावतो राव मला, काय नाही तू बी. हा त्या बापाचा नको भ्रम सांगू तू, हे टाकून दे डोक्यातून.
ए जा, तू नको डोकं खाऊ आधी. राहू दे राहू दे, तू नको मला शहाणपणा शिकू.
पस्तावशीन चांगला असाच राशीन.
बघन मी.
ती पोरगी लय जिद्दीवान आहे माहिती का? हा ती म्हणलेली करीन तर तुझ्या सगळंच लग्न करीन. हा मिस्टर तुला कळन ध्यानात पाय.
एवढं सोपं आहे. जा, कोणी येतंय माझ्या डोकं खाते, ती एक येते सतरा वेळा चार वेळा माझ्या मागे लागते. जाऊ दे मरू दे.
का रे पुरी निकिता बाई कम रडत बसली?
काय नाही काका, काय नाही. तुम्ही बघितलं ना तो कसा बोलला मला,
हा मस्त मला लय तळतळ वाटली बरं का. पण आता काय त्याचे कारण उघडतच नाही. हो
कुत्र्यावानी त्याने माझी लायकी काढली.
तुला आहे ना मी ना एक आयडिया देतो तुला. हो तेवढी सक्सेसच झाली पाहिजे.
कसली हो काका?
हो इकडे कर.
हा
हा
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
होईन का नाही सक्सेस?
होईन होईन. ऐका ना, तुम्ही मला ही आयडिया दिली त्याच्याबद्दल आहे ना, हे धरा तुम्हाला तीनशे रुपये.
हा बोल ना. तीनशे राहू दे, नको आता, राहू दे राहू दे.
हां. नाही नाही, राहू द्या राहू द्या राहू द्या.
हा मनापासून देते ना?
हां, मनापासून देते.
हा कस काय आपली आयडिया? हा हा येऊ का बाई?
हां, सक्सेसच होईल. हां हां, धन्यवाद.
हा जायता या दिदे.
हां हां हां, चालेल.
हा मी म्हणलोय ना तसं कर. हा चालतंय, ठीक आहे.
बरं बरं. हां, पेढे आणीन बरं का लग्न झाल्यावर.
हा हा अरे वा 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 आला आला.
हां हां, जाते आता, यांनी सांगितलं तसंच करते. गाडीवर बसलाय म्हणजे कुठेतरी चाललाय. आला आला, गेला गेला, बरं झालं.
नाही पोरे कुठे गेलं काय माहिती अजून यायला.
मामा पाय पडते.
काय
अहो पाय पडते म्हणलं.
पाया आणि मामा करू कोण?
हा तुम्ही माझे सासरे नाहीत का?
काय
हा सासरे नाहीत का तुम्ही माझे?
सासरा कस काय बाई तवाला?
अहो मी अक्षयची बायको.
अक्षयची बायको?
हा.
ते आमच्या अक्षयचं लग्न लग्न होईल नाही अजून.
अहो तीन वर्ष झालेत.
काय बोलती?
हा मग.
मग आमच्या पोराने आम्हाला का कळवलं नाही?
अहो त्यांनी तुम्हाला अंधारातच ठेवलं.
अंधारात ठेवलं?
हा.
शांती,
आले आले.
बाई अवघडच दिसते.
काय हो
अरे हे काय आहे?
सासूबाई पाय पडते.
सासूबाई?
हा.
हे काय कोणाच सासूबाई?
अहो मी अक्षयची बायको.
अक्षयची बायको?
हा.
आमच्या पोराचं लग्न नाही झालं अजून.
अहो तीन वर्ष झालेत.
हो पहा बाई, काय बोलू राहिली पोरगी.
अरे आपल्या पोराने आपल्याला माहीत सुद्धा नाही केलं, म्हणजे किती बाराच आहे.
बाई पहा ना, डायरेक्ट आली ना ती इथं आपल्या पाया पडायला.
अं, मी काय म्हणते, अं, तुम्हाला मी आवडले नाही?
बाई पण तो लग्न केलं मग ती.
अगं बाई तू मत चांगली आहे, आवडली तशी, पण ते गळ्यातलं कुठे आहे?
मग? अहो ते काय झालं ना, सकाळी आंघोळीला गेलते तर बाथरूम मध्येच लटकून राहिलं.
बाथरूम मध्ये?
हा.
याला अवघड झालं बा आता, या पोराने अवघड केलं.
बाई अक्षाने कुठं का तोंड फासलं बाई, आई बापाला खुशाल कानावर घातलं नाही काही नाही.
तरी म्हणलं पोर रात्रीचं घरी काय येत नाही लवकर.
हा ते काय ना, ते रात्रीचीच तिकडे येते.
हा
Bye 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 bye.
हा माझ्या घरी माझी आई मीच असते ना.
कुठे येते मग तो आयला त्याला माहिती आहे का?
हा मग लग्न झालेलं ते माहिती आहे. आणि मी काय म्हणते, मी तुम्हाला अं, ते काय झालं ना, मला राहावनाच म्हणून मी तुमच्या दोघांकडे आले की तुम्ही आजोबा आजी होणार आहेत.
हा काय
काय
हा
यो बाबू
आज आजोबा
अजून सात महिन्यांनी, म्हणजे आत्ता सध्या दोन महिने आहे.
बाई काय काळ फासलो ह्या पोरान तोंडाला, काय बाई तोंडात मारून घ्यायला कोण नाही.
हा शांते काय के चांगलं नाही केलं पोरानं.
हा त्याला
अहो तुम्हाला आनंद नाही झाला का तुम्ही आजोबा होणार आहेत?
अगं बाई आनंद काय तू करती? हा आमच्या तोंडात मारून घ्यायला कोण नाही, आम्हाला आई बापाच्या कानावर नाही घातलं त्यांनी. हा
अरे बाई मला इतका आनंदाने त्याचं लग्न मोठं करायचं होतं, त्यानं झाकून लग्न केलं तो अशी आम्हाला आई बापाला विचारलं नाही.
अहो मी मी तरी म्हणते पाठ पाठ अक्षर सकाळी पाच वाजता कसं काय यायचं घरी?
हा आंघोळ करून गेलता का?
आंघोळ करून गेला होता अक्षा, नाही पाठ पाच वाजता यायचं रोज घरी, ते म्हणते मी.
हा
तेच तर म्हणते, त्याला घे पटकन उरकून.
बरोबर आहे बरोबर आहे.
Bye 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 bye.
पोराने आपल्याला बरोबर दाखवला होता आहे ना.
त्यांनी चांगला इंगा दाखवला हो त्या अक्षाने. हा खुशाल आई बापाला चोरून हे केलं, आई बापाचे होय दोन तांदूळ नाही पडून दिले बाय त्याने डोक्यावर मेल्याने त्या.
ए शांते
अहो जाऊ द्या मग, तुम्ही परत लावून द्या.
शांते ये बघ, पोर चांगली आहे, अशी पोर का आपल्या पोराला भेटली नसती.
हो हा हा ना.
हा
नमस्कार पाटील.
नमस्कार नमस्कार या.
काय चाललं पाटील?
काय नाही, काय चालायचं आता बसलोय.
बसले
हा
बरोबर म्हणले तुम्ही सासरे बुवा, अशी पोरगी भेटलीच नसते तुम्हाला.
हा
सासरे बुवा
हा, हे माझे सासरे, त्या माझ्या सासूबाई.
काय
मी तर जसे का वळले बाई हो हे ऐकूनच.
काय चाललंय पाटील?
काय नाही, बसले आरामशीर. काय
आरामशीर. पोरगी कोण आहे?
सुनबाई आहे त्यांची.
सुनबाई?
हा,
आईला पाटील लग्नाचं काय नाही सांगितलं काय नाही हो पाटलीन बाई. हा अरे लोकांच्या दहाव्याला आहेत, तेराव्याला आहेत, चाळीसव्याला आहेत, कशाला आहेत तुम्ही पुढं? सगळ्याच्या आधी पहिल्या पंक्तीला जेवत होता हो. आणि सून केली, लग्न केलं पोराचं, सांगितलं सगळं नाही बेटे. हा
त्यांना तर माहित पाहिजे ना.
काय म्हणली?
काय नाही,
होय पाटील.
अहो मी काय तो ऐकतो का तू?
हा
काय झालं या गोष्टी आम्हाला काही माहितीच नाही. हा पोरानं कुठं लग्न केलंय काय आम्हाला काहीच माहिती नाही नवरा बायकोला.
म्हणजे आम्हाला आता पत्ता नाही अजून होय.
आता ती आली म्हणून तेव्हा ते कळालं आम्हाला.
हा
पण हे बघ तुला एक सांगू का, पण जाऊ दे पोर खरंच चांगली.
हा आहे ना
हा
हा पोरगी मस्त आहे.
पोरगी छान आहे, मस्त आहे एकदम पोरगी.
हा आणि जाऊ दे आम्ही आजोबा होणार आहे.
हा
पण आता कसं आहे आमचं हे बाराचं पोरे यानं काय आम्हाला कळून दिलं नाही. जर लग्न करायचं होतं ना यानं जर आम्हाला सांगितलं असतं तर आम्ही धुमधडाक्यात लग्न लावलं असतं माहिती का.
हा
असं गाजा बाजा लग्न लावलं असतं ना, असं कोणाचंच नसतं झालं अख्ख्या गावात लग्न. एवढं भारी डीजे लावून मस्त मोठं लग्न करून दिलं असतं.
परत करून द्या सासूबाई, त्याच्यात काय एवढं.
हा ना.
हा त्याला काय होतं तरी आहे की नाही?
हा,
हा
होय हो.
शांती आता परत कस काय लावता येईल
काय म्हणते पोरगी परत करून द्या लग्न. अगं बाई एकदा झालं डबल नसतं होत असं.
मग?
असं असतं का?
मग
हा काय
गावाला जेवण घाला जरा.
आता दा
एक काम करू आपण, रिसेप्शन ठेवू मग.
हा
लोकायला आता जेवायला ना.
हा हा
हा हा
रिसेप्शन ठेवू.
बरोबर आहे, खरं आहे, चांगलं.
अरे हा, लग्नानंतर असतं.
म्हणजे ते कसं आहे हो, ते लग्न झालं का ती पार्टी असती
हा.
हा काय
त्या, त्याला म्हणते रिसेप्शन ठेवू, म्हणजे लोकाला पंगत
हम्म
हा
असं.
हम्म.
बरोबर.
मस्त लोकांचं खाल्लंय जरा चारा जरा गावाला बी हो पाटील.
अरे भाऊ अरे भाऊ चारितो ना, अरे चारितो रे बाबा.
बाकीचं काय आम्हाला तेवढंच बोलायचं आहे हो.
अला गावचा पाटील असताना पोरानं मला खाली पाहायला लावलं.
खाली पाहिलं नाही काळ फासलं म्हणा तोंडाला पोराने
हा
अहो मी
ये अशी
आपल्या.
त्यांना तीन वर्षापासून माग लागले.
अरे चांग
अहो सांगा, आज तरी सांगा, उद्या तरी सांगा, परवा तरी सांगा, ते कशाच सांगायलाच तयार नाहीत तुम्हाला. मी म्हणलं आज मी त्यांना सांगितलंच नाही म्हणून मी गपचूप आले.
पाहो पोरगी चांगली म्हणा होय.
म्हणजे पोरगी स्वतःहून आली सांगायला.
बघा ना तुम्हीच,
मी तेच म्हणते ना होय.
बाबराव
त्यांची हिंमतच नाही झाली.
हा काय रे
म्हणजे अक्षरशः आपले
सून लयच भारी पण. हा हा मस्त आहे सून.
हा मग काय करायचं आता?
हा आहे ना अशी भेटली असली का आयुष्यात तरी हो.
हा मग आता केली बा अक्षर.
हा मग
नाही नाही बा पोराला नसतं भेटली अशी. पण जाऊ दे त्याचा बाप पोलीस पाटील होता पण मी आणलीच असती करून रे.
हा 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 नाही अशी नसती भेटली पण लय छान आहे पोरगी.
पोर आणलीच असती त्याला करून.
देख नाही मस्त पोरगी मस्त आवडली आम्हाला हो. पण आम्हाला एकच वाईट वाटतं की आमच्या पोटचं लेक असून त्याने आम्हाला सांगितलं नाही.
हा
अहो सासूबाई मी बस
हम्म त्याला लपून ठेवलं.
हा
म्हणलं सांगा सांगा, ते कशाचे ऐकत आहेत माझं.
पहा ना पोरगी
तो ना तो घाबरला मला.
हा ते म्हणले मला माझ्या बापा पुढं बोलायची हिंमत नाही होत.
पाहिलं ना तुमच्यामुळं झालं सगळं. हा नाही तुम्हाला धुमधडाक्यातला आवाज ऐकायचा होता लेकाच्या लग्नाचा.
मग आता का आता काय करायचं बोल? आता होऊन गेली गोष्ट, मग आता काय करायचं?
होऊन गेली डायरेक्ट घेतली सरप्राईज बोलून मग.
कवा येईल आपला नमुना कधी
पाना कधी आ, काय आलं नाव घेताच सर भूत आलं.
आला काय? यायचा नालायक जाऊ तुझी का लाज नाही वाटत तुला काही?
अरे पार काळ फासलं ना आई बापाच्या नाकाला तू तोंडाला. वय अक्षय, काय लाज गेली का मेल्या तुझी? हा काय झालं असं करून बसला म्हणतो काय झालं?
काय झालं? फक्त गावात गेलतो.
हा काही लाज आल बीज आहे का नाही तुला?
का बा पोलीस पाटील आहे ना, आहे का नाही?
हा
हो पावसाळ्याला लागला माहिती. चला चला चला
चला चला चला घरात बोलू आपण, चला
चला चला मध्ये चला.
चल रे मेले आतमध्ये. हा
इकडे
आपण झालं काय?
झालं काय? वर विचारितो, लाज नाही वाटत तुला?
करे ए, करे आई बापाला बुंदी खाऊन नाही दिली, बुंदी खाऊन नाही दिली.
हा लवकर या.
हा हा ना ना हा
कसली बोलणी काय मग? याचं काय काम आहे इथं?
हा? काय नाही, मी यांच्याकडे आलतो पाटलाकडे पैसे मागायला.
ते निरपा घेऊन आले मला.
पाहुणी कोण आहे?
हा पाहुणे पाहिजे तुला तो कुदबे करून ठेवेल.
हा पाना करून सवरून
कसली कुठे बे?
काय रे बाई वर तोंड करता आले? कोण आहे?
ए बाई, तुला किती वेळा सांगितलं इकडे येत नको. ही
बघितलं का, बघितलं का?
वर वरून वरून बोलत हा कावापासून गावाला विचार सगळं कावापासून आहे?
तीन वर्ष
माझं कुठं तीन वर्ष तीन मिनिटं मी नाही बोलत, मी सगळं ती माग लागती माया निसता.
बाय खरं बोला.
करून सवरून ताव आणतो. हा
तू काय म्हणतो ओळखीत नाही? अजिबात नाही. अरे तू लग्न केलं तिच्याबरोबर? लग्न केलं का सांग,
काय
सांग लवकर. हा ती कशी काय म्हणते मग?
नाही
हा तिला दोन महिन्याचे दिवस जायले.
मग हा ना हा ना हा ना हा करून
नाही बता नाही बता नाही बता आलाय का? हा ये तो आम्हाला कळवलं का बरं नाही?
हे कस काय बळत?
का कळवलं नाही तो?
करून सवरून वरून ताव आणतो का मेल्या?
हा
लग्न करतो नाही होऊन पडतो. हा
का मी कशाला खोटं बोलू?
बाय जा पुढचं जर बोला ना आता डायरेक्ट दातच उतरून नाही जावले.
अरे लग्नाला आई बापाला आशीर्वाद द्यायला सुद्धा बोलावलं नाही मेल्या तू.
हा हा
हा हे रे दलपटवानाच्या
तरी मी यांना दरवेळेस म्हणायचे, रोज म्हणायचे, रोज म्हणायचे, आज तरी घेऊन जा मला घरी, उद्या तरी घेऊन जा. ते घेऊनच नाही आले मध्ये मला कधी इकडं.
बघ आई काय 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 म्हणते ती.
हा
शेवटी ती पोर घरी आली, आल्याला पाया पडली.
हा.
मला मामा बरं आहे का? त्याला म्हणलं बाई तो आला मामा कस काय तो आला?
हा
हा म्हणे मी अक्षयची बायको आहे. अरे ती आहे म्हणली का झालं याचं? म्हणलं मा पोराने मला सांगितलं काय नाही? हा का तुला आई बाप नव्हते का?
आम्हाला
आई बाप मेले होते का? मेले होते का? मेले मेले होते का? हा
त्याला
लग्न माझं झालं मला आजच कळालंय.
हा ना तू तिला ओळखीत नाही का?
मग तिला ओळखतो मी, पण एवढं काय तसं काही नाही.
नाही मग तिला दिवस कसे काय गेले?
मला काय माहित कसं काय गेले.
अच्छा, ती डायरेक्ट आपल्या घरी आली. हा
अहो या बघा, तुम्ही मला मुतूस तर जरी आणलं ना तरी मी खरंच तेच सांगणार आहे.
हा
तिचं माझं काही लग्न झालेलं नाही आणि तिला मी काय फक्त असं चालता बोलता ओळखतो. ते दिवस दिवस काय माझ्याकडून गेलं नाही. मला मुतूस तर आणलं तरी चालेल.
काय माहित मा पोर नाही म्हणते, मग तू का बरं म्हणती? खरंय काय?
काय भानगड आहे?
अहो ते काय झालं ना मामा, ते म्हणजे मी आहे ना यांच्यावर प्रेम करते एक वर्षापासून. यांना मी कायम भेटते, बोलते की माझ्याशी माझ्याशी तुम्ही लग्न करा, पण हे कधीच मला म्हणले नाही की मी करतो किंवा कधीच माझ्याशी प्रेमाने बोलले नाही. त्याच्यामुळं मला हे सगळं करावं लागलं. मी म्हणलं आशाने तरी ऐकते, पण तुम्हाला दोघांना आवडलं ना मी?
नाही तू आवडली आम्हाला, पण काय मग तुला ती म्हणते लग्न करायचं, मग तू का बरं नाही म्हणतोय?
अहो तुझं एकतर्फी प्रेम आहे आणि ती राहती झोपडीत आणि आपण कुठं, कसं लग्न करायचं?
अरे अक्षा, तुला का नांदायला जायचं का झोपडीमध्ये?
हा पोरगी किती चांगली होती,
हा अरे पोर करताना गरीबाची करावा आणि आपली बहीण देताना श्रीमंताच्या घरात द्यावा. जुन्या लोकांची मन आहे माहिती आहे का तुला?
मग काय
हा आणि मग मग तुला आवडती काय हवी पोर?
आवडती पण ती झोपडीत राहते ना, हे नाही आवडत मला.
गुलाबाचं फुल कुठे उगत?
कुठं?
माती
हम्म आत
हा माती. मग तो नशिबाला गुलाबाचं फुल आहे, ना करू नको जरा आता.
हा
नाही नाही
हा हा मग लग्न करतो ना?
करतो ना.
हा
करतो म्हणतो लेकरू आता, करतो म्हणतो. हा
हा मग लग्न कर, सोन्यासारखी पोरगी.
किती सुंदर देखणी रूप.
हा जाऊ दे तिकडे, तिची छपरात राहू दे, का कुठे राहू. हा ए शांती, तू जाय बरं, चहा ठेव जाय.
बरं बरं.
हा वय म्हणते बरं, मी काय म्हणतो, चला आपण लग्नाची तयारी जाऊ आता.
हो हा चालेल ना, लगेच तयारी करू आपण.
हा मस्त किराणा बाजार वगैरे घेऊन येऊ, चल.
हा हा.
आहो मी काय म्हणले होते तुम्हाला, लग्न केल्याशिवाय राहणार नाही.
बरोबर आहे. मला माहित नव्हतं पोरी एवढ्या जिद्दीला पेटतात म्हणून, आणि जे बोलले ते करूनच दाखवलं.
हां
पण तुझ्या नादात किती मार खाल्लं मी.
लागलं ना, जाऊ द्या.
आता जाऊ दे, प्रेमाने हात फिरवला का बरं वाटतंय.
हां आवडते ना तुम्हाला मी? हे जर पहिले सांगितलं असतं तर मार नसता खावा लागला.
मला काय माहिती एवढं काही करशील. आणि ते खोटं आहे ना?
खोटे, तुम्हाला माझ्यावर विश्वासच नाही. जा बाई.
नाही आहे ना विश्वास. जाऊ दे, परत दादानं बघितलं का हाणीन मला परत. तू जा आईकडे.
बरं बरं, घर बघते.
हां हां. अयो पोरगी चांगली आहे बरं का. मी जरा पैशाचा जास्त गर्व केला आणि एवढी प्रेम करणारी मुलगी मला भेटलीच नसती. नशिबात आली, भेटली.